खरं म्हणजे उदगीर मध्ये परिवर्तन घडवा हे सांगायला आलोय उदगीरचा सा विकास करा हे सांगायला आलोय उदगीर मध्ये जे इतके वर्ष तुम्हाला विकासापासून वंचित केलं ते बदलायला बदल झाला पाहिजे सांगायला आलोय आणि म्हणून जिथे बदल हवा असतो तिथं एकनाथ शिंदे जातो तीन वर्षापूर्वी या राज्यामध्ये सुधाकर राव जेव्हा अनागोंदी झाली तेव्हा एकनाथ शिंदेने या राज्यात बदल घडवला सत्ता पालट करून टाकलं टांगा पलटी घोडे फरार आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणलं गोर गरिबांच्या मनातलं सरकार आणलं लडक्या ला। बहिणींच्या मनातलं सरकार आलं भावांच्या शेतकऱ्यांच्या वारकऱ्यांच्या सगळ्यांच्या साठी सरकार आणलं अडीच वर्ष अडीच वर्ष या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री म्हणून काम केलं तुम्ही पाहिलेलं आहे तुम्ही पाहिलेला आहे आणि म्हणून तुम्ही काम पाहिलं म्हणूनच राव सरकार माझी आमदार दोनदा दोन दोनदा निवडून आलेला आमदार शिवसेनेसोबत आला मी त्यांचं मनापासून स्वागत करतो मी त्यांचं मनापासून स्वागत करतो एक कल्याणकारी राज्य आलं पाहिजे गोर गरिबांचं राज्य आलं पाहिजे लाडक्या बहिणींच राज्य आलं पाहिजे म्हणून मी आटापिटा केला हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य घरातून आलाय हा एकनाथ शिंदे शेतकऱ्याचा मुलगा आहे मी गरीबी पाहिली आहे माझ्या आईची पत्नीची काटकसर का पाहिली आहे महिना भागवताना कशी त्रेदा तिरपट उडत होती ते पाहिले त्यांच्या डोळ्यातले असू पाहिले आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिलं काम केलं ते माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तेव्हा पण खूप लोकांनी खोडा घातला आडवे आले भले चुनावी जुमलाय अस परंतु एकनाथ शिंदेने दिलेला शब्द पाळतो तो मी खरा करून दाखवला लाडकी बहीण योजना सुरू झाली आता मी तुम्हाला सांगतो कोणाचाही लाला ला ला? तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही युवा प्रशिक्षणवाले माझ्याकडे आले होते त्यांचाही विषय माझ्या लक्षात आहे माझ्या युवकांना देखील रोजगार मिळाला पाहिजे इथं उद्योग आला पाहिजे हाताला काम मिळालं पाहिजे यासाठी हा एकनाथ शिंदे जीवाचं राहण केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी देतो आणि आपल्या नगरसेविका उमेदवार हे काढलं तर काढणार नाही नगरसेविका आपल्या खरं म्हणजे आपल्या उदगीरच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनीता अनिल पंचाक्षरी प्राध्यापक आहे तुम्ही एम ए बी एड इंग्लिश प्राध्यापक उच्च शिक्षित आपल्याला उमेदवार दिलाय आणि म्हणून त्यांना आपल्याला निवडून द्यायचं कारण या भावी नगराध्यक्षा प्राध्यापिका आहेत याचा उदगीरकरांना नक्की अभिमान वाटला पाहिजे आणि म्हणून सुनीता ताईंना उदगीरच्या प्रश्नांची जाण आहे त्यांच्या बरोबर किती लोक उभे आहेत पंचवीस पंचवीस लोक उभे आहेत एक मोठी टीम उभी आहे एकोणसवीस एकोणसव्वीस लोकांना आपल्याला निवडून अगदी जल्लोषात नगर परिषदेमध्ये पाठवायचं हे सांगायला मी तुम्हाला आलोय ही विनंती कराल आलो आणि म्हणून आगे बडो सुनीताई आगे बडो ताई तुम्हारे पीछे खडा आहे ये तुम्हारा भाई आणि या ताई बरोबर आपले अजून पंचवीस लोक गेले पाहिजे नगर परिषदेमध्ये आपल्याला विकासाला न्याय देण्यासाठी आणि म्हणून वादत गादत सगळे गेले पाहिजे यासाठी तुम्हाला मी विनंती करतोय मानाला मत द्यायचं आहे उदगीरवर भगवा फडकवायचं आहे उदगीर लातूर जिल्ह्यात आहे आणि लातूरचा जा मतदार शिवसेनेला मत देण्यासाठी आतुर झालेला आहे त्याचा तुम्ही फायदा करून घ्या दोन तारखेपर्यंत सगळ्यांनी प्रचारामध्ये काम करा असं मतदान करा की विरोधक पळतील घरी आणि निवडून येतील शिवसेनेच्या सुनीता पंचाक्षरी येतील ना आल्यात पाहिजे विरोधकांनी किती केली किरकिर तरीही शिवसेना जिंकणार उदगीर आणि म्हणून उदागीर बाबाचा आशीर्वाद आहे उदागीर बाबा खाजाबाद खाजाबादच्या लो, सगळे लोक या ठिकाणी आशीर्वाद आहे म्हणून माझे मुस्लिम बांधव भगिनी पण इकडे आहेत कारण लिंगायत समाज मुस्लिम समाज सगळे आणखी सगळे समाज स्वर्गीय स्वर्गीय धनगर समाज असेल मराठा समाज सगळे समाज एकत्र आलेले आहेत सगळ्या समाजाला घेतलंय ना सुधाकर राव सगळे सगळे समाज सगळे समाज जेव्हा एकत्र येतात ते काय येतात ते विकासासाठी येतात आपल्या मुलाबाळांचं भवितव्य घडवण्यासाठी येतात शहराचा काया पालट करण्यासाठी येतात आणि हा इतिहास घडेल क्रांती घडेल या उदगीर मध्ये क्रांती घडवायची आहे एक क्रांती एकनाथ शिंदेने जशी दोन हजार बावीस ला क्रांती घडवले टांगा पलटी घोडा फरार का विकासाच्या कामात एकनाथ शिंदे कधी भेदभाव करत नाही मला सांगा सुधाकर राव इथं मी नगर विकास खात्यातून किती पैसे दिले साडेपाचशे कोटी साडेपाचशे कोटी एकनाथ शिंदेने इथं दिले पण त्याचं काय झालं त्याचा किती विनियोग झाला काम चांगलं नसेल चुकीचं असेल तर त्याचाही शोध घेतला जाईल आणि तुम्ही सत्ता दिल्यानंतर तुमच्या या उदगीर साठी विकासाला पैसे कमी पडू देणार नाही कारण नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे तुम्हाला रस्ते पाहिजे ना चांगले तुम्हाला पाणी पुरवठा पाहिजे ना तुम्हाला भुयारी गटा योजना पाहिजे तुम्हाला उद्यानं पाहिजे गार्डन पाहिजे मुलांना खेळायला मैदान पाहिजे आरोग्य सुविधा पाहिजे चांगलं पाहिजे ना सगळं उदगीरमध्ये पाणी पुरवठा मध्ये आमदार भालेराव दोन हजार सोळा सतरा ला भरपूर पाणी आणलं लिंबोटी मधून परंतु आजही आठ आठ दिवस पाणी मिळत नाही मिळत नाही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून तुम्हाला मी वचन देतो तुम्हाला दररोज पाणी मिळालं पाहिजे दररोज पाणी पुरवठा सुरळीत चालू नसताना देखील तीन हजार रुपये घेतात तीन हजार रुपये तीन हजार रुपये घेतात हे देखील नगर विकास खात्याच्या अंतर्गत आहे मी तात्काळ याचा निकाल लावतो दररोज पाणी द्या दररोज पाणी द्या आणि मग पैसे मागा हे चालणार नाही बिलकुल चालणार नाही हे कपून घेतलं जाणार नाही त्याचबरोबर त्या महाराष्ट्रामध्ये तीन हजार रुपये पाणीपट्टी हे पहिल्यांदा ऐकतोय मी <laughs> काय नळातून सोनं सोडतात काय <laughs> उदगीरमध्ये दोनशे बेडचं हॉस्पिटल ट्रामा केअर सेंटर सुधाकर करतो तुमच्या आमदारकी सुरू झालं मग आता त्याच्यामध्ये सोनोग्राफी नाही एम आर आय नाही सी टी स्कॅन नाही रक्त तपासणी नाही मग काय पाहिजे काय आहे काय फक्त <laughs> <laughs> बिल्डिंग बिल्डिंग काय चाटायचे बघायचे फक्त <laughs> मी आरोग्य मंत्र्यांना ताबडतोब सांगतो प्रकाश आंबेडकरला प्रभागर्भ फोन लागतो का आरोग्य मंत्र्यांना आणि तात्काळ हे सगळ्या सेवा सुरू झाल्या पाहिजे हे आरोग्य विभागाला मी सांगतो आणि तात्काळ करून दिल्याशिवाय राहणार नाही हा ना ना एकनाथ शिंदेचा शब्द उदगीरला सी प्रस्ताव मंजूर झालाय पण अजून जागा एक्वायर केली नाही ते पण खातं आपल्याकडेच आहे उदय सामान यांना मी सांगतो ताबडतोब या ठिकाणी ची प्रक्रिया सुरू करा काय लावलंय हे काय टेष्टा आहे काय लोकांच्या बरोबर अरे हाताला रोजगार मिळाला पाहिजे काम मिळालं पाहिजे सरकार कोणाचं आहे गोर गरीबांचं आहे या तरुणांचं आहे सगळ्यांचं आहे त्यांना काम मिळालं पाहिजे ती देण्याची जबाबदारी आमची आहे त्याचबरोबर गायरान जमिनीवर गोर गरीब कुटुंबाच्या घराचे कबाले या ठिकाणी देऊन घरकुलासाठी निधी उपलब्ध करून देऊ आणि त्याचं नियमितीकरण करायला गेलं रेग्युलायझेशन करावं लागेल करून करून वर्ष एक एक प्रश्न सुटत नसेल तर कसं राहायचं लोकांनी आणि म्हणूनच मला तुमच्यासाठी पाठवलं इकडे तुमच्या उदगीरचा विकास करण्यासाठी विद्यार्थी विद्यार्थी मोफत वस्पी ग्रवायची हॉस्टेल नाही आहेत का कमी आहेत कमी आहे शहर मोठा आहे आणि व्यवस्था कमी आहे तुम्हाला हेही मी सांगतो याचा देखील आपल्या सामाजिक न्यायाकडे आहे ना सामाजिक न्याय, न्याय विभागाला मंत्र्यांना संजय शिरसाटना मी सांगतो की हे ताबडतोब करून द्या हा लोकांचा अधिकार आहे विद्यार्थ्यांचा अधिकार आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक जे विषय आहेत हे अनेक विषय आपल्याला मार्गी लावायचे आहेत आणि म्हणून विकासाचा झेंडा हाच आपला अजेंडा आहे आणि नवीन जिल्ह्याची निर्मिती पाहिजे म्हणून मागणी आहे तुमची बऱ्याच वर्षापासून का खूप वर्षापासून जी असेल तर नक्की या बाबतीमध्ये आपण जे काय पॉझिटिव्ह सकारात्मक जे आहे त्यासाठी जे जे काही प्रयत्न करायचे ते एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो विकासाच्या नावाखाली हे जे काही धिंगाणा सुरू आहे हा कपून घेतला जाणार नाही का घेणार कपून तुम्ही बिलकुल नाही आपला मंत्र एकच बदल हवा पर्याय नवा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती एवढी जनशक्ती उभी आहे हे तुम्ही या ठिकाणी एवढे सगळे जर उचारलात तर समोर त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय जाणार नाही कोण आहे आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर अरे बाबा उदगीरला आले उदगीरला आपले सुधाकरराव भाले भालेगराव येत आहेत ना माजी आमदार तिथं तुमचं आरोग्य केंद्र आहे पण तिथं सोनोग्राफी नाही एम आर आय नाही सीटी स्कॅन नाही काही नाही आहे काही नाहीये तात्काळ लवकर याची बैठक घ्या आणि सुधाकररावला बोलून घ्या भालेरावला आणि ताबडतोब करा इथं जर नुसती बिल्डिंग काय लोकांना बघायला ठेवली इकडे ताबडतोब हा ताबडतोब हे सुरुवात करा लोकांना मुंबईला जावं लागतं दुसरीकडे लांब जावं लागतं हे आपलं गोर सरकार आहे म्हणून आरोग्यमंत्री म्हणून तुम्ही तात्काळ याच्यावर निर्णय घ्या 好了，大家好。<noise> <noise>